परिसरातील ITI कॉलनीमध्ये ही घटना घडली आहे. आरोपी आपल्या भावाचं आणि मेहुणी कोमलचं लग्न लावण्यास इच्छुक होता, पण कोमलने या लग्नाला नकार दिला होता. कोमलच्या कुटुंबियांचे 6 ते 7 लाख रुपये अंशुलकडे होते. त्या बदल्यात तो भावाचं आणि मेहुणीचं लग्न लावण्याच्या विचारात होता. म्हणजे ते पैसे देण्याचा पण प्रश्न येत नाही आणि आणखीन पैसे मागायला रस्ता मोकळा होतोय असं त्याचा विचार होता. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार आरोपीने कोमलची मोठी बहीण वर्तिकाशी प्रेमविवाह केला होता. कोमलच्या कुटुंबियांनी लग्नाच्या वेळी घर बांधण्यासाठी अंशुलला 6 ते 7 लाख रुपये दिले होते. हे पैसे परत करावे लागू नये म्हणून आरोपी आपल्या भावाचं आणि मेहुणी कोमलचं लग्न लावण्याच्या विचारात होता. मात्र कोमल आणि तिचं कुटुंब या लग्नासाठी तयार नव्हतं. मंगळवारी सकाळी 11च्या सुमारास कोमल ट्युशनवरून घरी परतली होती. तिने आईला बाजारातून काहीतरी आणण्यासाठी सांगितलं होतं. अंशुल त्याच गल्लीमध्ये राहत होता. तो कोमलची हत्या करण्याच्या उद्देशाने घराबाहेर बसला होता. कोमलची आई बाजारात गेल्यानंतर तो घरात घुसला आणि कोमलवर चाकूने अनेक वार केले. कोमलने सुरुवातीला स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न केला, पण अनेक वार झाल्यानंतर रक्तस्रावामुळे तिने प्रतिकार बंद केला. गुन्हा केल्यानंतर अंशुलने चाकू स्कार्फमध्ये गुंडाळून पलंगावर टाकला आणि रक्ताने माखलेले हात धुतले. या धडपडीत अंशुलच्या हाताला चाकू लागला होता. दरम्यान अंशुलची सासू घरी आली. अंशुलच्या हाताला लागलेलं रक्त पाहून तिने विचारपूस केली. त्यानंतर त्याने तिलाही आत ओढण्याचा प्रयत्न केला, मात्र सासूने आरडाओरडा केला, त्यामुळे तो पळून गेला. घरात प्रवेश केल्यानंतर तिला आपल्या मुलीचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. पोलिसांनी आरोपी अंशुलला पकडून त्याची चौकशी केली असता त्याने दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. कोमलने आपल्या भावाशी लग्न करण्यास नकार दिल्याने आपण तिचा खून केल्याचं आरोपी अंशुलने कबूल केलं. या घटनेने उत्तर प्रदेश हादरून गेला आहे. सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. तसाच या आरोपीबद्दल संतापही व्यक्त केला जात आहे.